NDT न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. तो बिबट्या नक्की गेला तरी कुठे? 3 दिवस उलटूनही शोध लागेना. सारंगखेडा येथे अस्वस्थ अवस्थेत पडलेल्या वृद्धाला संकल्प ग्रुप shahada यांच्या सहकार्याने सुखरूप पोहोचवण्यात आले घरी. shahada तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने ब्लँकेट व मिठाई वाटप. दावत इस्लामीच्या मदरसा फैजाने अमीर हमजा येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. Maharashtra स्टुडंट इनोव्हेशन चॅलेंज उपक्रमात जामिया ITI कॉलेजच्या इलेक्ट्रिशियन विद्यार्थ्यांची निवड. shahada तालुक्यातील काथर्दे दिगर येथे खंडेराव महाराज यात्रा संपन्न. आता सविस्तर बातम्या. shahada शहरातील माजी नगर परिसरात शनिवारी रात्री बिबट्या शिरल्याची बातमी पसरल्याने एकच खळबळ उडाली होती. रात्री 9 वाजेच्या सुमारास काही युवक शेकोटी करून बसले होते. या दरम्यान काहींना 2 कुत्र्यांच्या बिबट्यासारखा दिसणारा प्राणी पाठलाग करत असल्याचे दिसून आले. लागलीच त्यांनी इतर युवकांना याबाबत कळविले. परिसरातील नागरिक लाठ्या काठ्या घेत झुडुपाकडे पळाले. बिबट्या नजरेस पडावा यासाठी शेकोट्या पेटवून त्याचा शोध घेण्यात आला, परंतु बिबट्या आढळून आला नाही. रात्रीच्या वेळेस बिबट्याने संचार केल्याने नागरिकांमध्ये एकच धावपळ उडाली होती. यावेळी तब्बल 2000 नागरिक बिबट्याचा शोध घेत होते. दरम्यान वन विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती देण्यात आली, परंतु केवळ 2च कर्मचारी घटनास्थळी आल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. तसेच या घटनेला 3 दिवस उलटूनही बिबट्याचा थांगपत्ता लागत नाही, यामुळे परिसरात भीतीचे वातावरण आहे. NDT news bureau, Shahada. Sarangkheda येथील श्री दत्तप्रभू यांच्या पायथ्याशी असलेल्या गादीच्या दुकानाजवळ एक वृद्ध व्यक्ती हे एका महिन्यापासून येथे अस्वस्थ अवस्थेत पडले होते. तर त्यांचे जेवण व देखभाल सारंगखेडा येथील युवक अमन कलीम पिंजारी हे करीत होते. मात्र 2 ते 3 दिवसापासून सदरील वृद्ध यांनी जेवण करणे बंद केले होते, म्हणून त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली होती. त्यानिमित्ताने shahada येथील संकल्प ग्रुपचे राकेश कोचर यांच्याशी संपर्क साधला असून त्यांनी त्या वृद्धांच्या उपचारासाठी nandurbar येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे घेऊन जात होते. मात्र त्या वृद्धाचे म्हणणे असे होते की मला माझ्या राहत्या घरी सुलवाडा येथे सोडून द्या. यावेळी संकल्प ग्रुपच्या ॲम्ब्युलन्सद्वारे वृद्धास आपल्या घरी सुखरूप पोहोचवण्यात आले. संकल्प ग्रुपच्या या कार्याबद्दल सारंगखेडा येथे सर्वत्र कौतुक केले जात आहे. सदरील वृद्धास घरी पोहोचवण्यासाठी सारंगखेडा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मण चव्हाण, आकाश मालचे, राकेश कोळी, समीर पिंजारी, पत्रकार आकिब मनियार, शाहरुख मंसूरी, अमन पिंजारी, शोएब पिंजारी, साहिल पिंजारी आदी इसमांनी परिश्रम घेतले. NDT news bureau, Sarangkheda. Shahada तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने शहरातील नूतन पोलीस ठाण्यामागे असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले नगरातील कुटुंबांना ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र गायकवाड यांच्या पत्नी स्वर्गीय कल्पना राजेंद्र गायकवाड व पत्रकार संघाचे अध्यक्ष नरेंद्र बागले यांचे बंधू स्वर्गीय संजय धोंडू बागले यांच्या स्मरणार्थ गरीब व गरजू नागरिकांना ब्लँकेट, मिठाई तसेच लहान मुलांना टी शर्ट व पॅन्टचे वाटप shahada पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अनेक पत्रकार बांधव व इतर मान्यवर हजर होते. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. दावते इस्लामी इंडियाच्या मदरसा फैजाने अमीर हमजा येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमात अनेक विद्यार्थी हातात तिरंगा घेऊन सहभागी झाले. कार्यक्रमाची सुरुवात तिलावते कुराणने झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट अल्ताफ आसमानी होते. यावेळी त्यांनी गणतंत्र दिवसानिमित्त व संविधानाने सामान्य नागरिकांना काय अधिकार दिले याबाबत विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन केले. NDT news bureau, Shahada. Maharashtra राज्य नाविन्यता सोसायटीमार्फत maharashtra स्टुडंट इनोव्हेशन चॅलेंजचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जामिया औद्योगिक प्रशिक्षण संस्था अक्कलकुवाचे वीज तंत्रीचे निदेशक शाकीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली दोन ग्रुप, ग्रुप 1 मध्ये सय्यद सैफ, अयान खान, शाह फैजान तसेच ग्रुप 2 मध्ये शेख रियान, अहमद रजा खान, तौसिफ खान एकूण 6 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यात दोन्ही ग्रुपची निवड करण्यात आली असून सदर विजेत्यांना maharashtra राज्य नाविन्यता सोसायटीमार्फत गणतंत्र दिवसाच्या समारोहात प्रत्येकी 1 लाख बीज भांडवल व प्रमाणपत्र nandurbar जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी संस्थापक मौलाना गुलाम वस्तानवी तसेच संस्थाध्यक्ष मौलाना उझैफा व संचालक मौलाना अवैस वस्तानवी यांनी प्रशंसा व अभिनंदन केले. ITIचे सर्व कर्मचारी व प्राचार्य अकबर पटेल तसेच उपप्राचार्य इलियास पटेल यांनी कौतुक केले असून पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. NDT news bureau, Akkalkuwa. Shahada तालुक्यातील काथर्दे दिगर येथे खंडेराव महाराज यात्रा संपन्न झाली. या यात्रेसाठी अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात. ही यात्रा 3 दिवस भरली जाते. यात्रेला shahada तहसीलदार दीपक गिरासे व पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी गावकऱ्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. NDT न्यूजसाठी रामेश्वर गिरासे, काथर्दे दिगर.